D R D Oचा VIRUPAKSHA A E S A radar S U thirty M K आयला मिळणार दोन हजार चारशे टी आर एम एसचा अभूतपूर्व सामर्थ्य. हा रडार इतका पॉवरफुल आहे की चारशे किलोमीटर दूरचा शत्रू सेकंदात उघडकीस येतो आणि त्याला नष्ट करायला फक्त शून्य पॉईंट शून्य एक सेकंद लागतात. भारताच्या S U thirty M K आयसाठी नवा डिजिटल डोळा D R D Oचा VIRUPAKSHA A E S A radar. पण ह्यातलं सर्वात मोठं आश्चर्य यात आहे दोन हजार चारशे टी आर एम एस जे फक्त अमेरिका, रशियाकडे होते, आता भारताने स्वतः तयार केले. कसं? चला समजून घेऊया. S U thirty M K I हे दोन हजार दोन पासून भारतीय वायुदलाचे महत्त्वाचे विमान, पण त्याचा जुना रडार केवळ एकशे वीस किलोमीटरपर्यंतच काम करायचा. दोन हजार तेवीसमध्ये चायनीज जे ट्वेंटी स्टील्थ फायटर समोर तो निष्प्रभ ठरला. मग डी आर डी ओने काय केलं? त्यांनी विरूपक्षा बनवलं. S U thirty M K आयसाठी एक सुपर पॉवरफुल रडार. पण हे एक एवढं खास का? विरूपक्षा हा इतर रडारपेक्षा तीन पट जास्त प्रबळ आहे. त्याचं रहस्य यामधील दोन हजार चारशे लहान टी आर एम एस हे प्रत्येक मायक्रो रडार्स जसे कार्य करतात तसे सर्व मिळून एका वेळी शंभरपेक्षा जास्त लक्ष्यांवर लक्ष ठेवतात. अगदी स्टील्थ विमाने देखील त्याच्या नजरेतून सुटू शकत नाही. आणि हे सर्व भारतातच बनवलं गेलं, पुण्यातील अत्याधुनिक लॅबमध्ये. कल्पना करा, तुम्ही युद्धभूमीवर आहात. शंभर ड्रोन, पाच स्टील्थ फायटर्स आणि दोन क्रूज मिसाईल्स एकाच वेळी तुमच्यावर हल्ला करत आहेत. पण विरूपक्षासाठी हे काहीच नाही. त्याच्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर मोड शत्रूच्या रडारला निष्प्रभ करतो आणि ट्रॅक वाया स्कॅन तंत्रज्ञानाने दोनशे किलोमीटर दूरच्या लक्ष्यावर अचूक हल्ला करू शकतो. आणि सर्वात भन्नाट गोष्ट, हा रडार ए आय सक्षम आहे. पायलटला फायर बटनही दाबायची गरज नाही. दोन हजार दहामध्ये अमेरिकेने भारताला A E S A radar विकण्यास नकार दिला होता, पण आज भारताने जगात सर्वाधिक टी आर एम एस असलेला रडार स्वतः बनवला. हा केवळ तंत्रज्ञानाचा विजय नाही, हा आत्मनिर्भर भारतचा विजय आहे. आणि ही तर सुरुवात आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत सर्व दोनशे सत्तर S U thirty M K I हे रडार घेऊन आकाशात झेपवतील. भारताच्या या जबरदस्त तंत्रज्ञानावर तुम्हाला अभिमान वाटतो का? तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा भारताचे रडार बोलतात तेव्हा संपूर्ण जग ऐकतं.